नमस्कार मित्रांनो, आता आपण एक आग्यामुळे रेस्क्यू करणार आहोत. हा आपण धूर बनवला आहे रेस्क्यू करायसाठी. आणि हा मित्र आपला दत्तू आज ट्रायल घेतोय पहिल्यांदा.
माझं नव्हता.
हे आग्याचं पोळं आहे इथं, तुम्ही दिसतंय तुम्हाला. हे आग्याचं पोळं आहे. पोळं जाण्याच्या मार्गावर दिसतंय. ड्राय झालेलं आहे, दिसते तुम्हाला खाली. पोळं बऱ्यापैकी ड्राय होत चाललंय, म्हणजे पोळे जाण्याच्या मार्गावर आहे. सेल ड्राय होत चालले, त्यात अंडी पण दिसत नाहीत राणी माशीची, म्हणजे मध असण्याची शक्यता कमी आहे पोळ्यामध्ये. मध नाहीच आहे जवळजवळ. मध नाही आहे, बघताय तुम्ही इथं एक थेंब सुद्धा मध नाही आहे.
हा?
एक थेंब सुद्धा मध नाही आहे.
कसं काय?
बघ की वरती, वरची मात मास्क काढ, पाडकी खाली ती.
पाडलो की. व्यक्त नाही ना.
हा मग तसंच दूर साईडला घे जरा, आता तिकडे घे मागे. हे पोळं पूर्ण ड्राय झालंय, दिसते बघताय तुम्ही. ह्याच्यामध्ये मध असतोय, इथं मध पण काही नाही आहे. आणि हे जे सेल आहेत, हे पिलांचे सेल आहे, त्याच्यामध्ये माशीची अंडी पण दिसत नाही आहेत, म्हणजे हे जाण्याच्या तयारीत आहे पोळं. हे एवढी आता जी पिल्लं दिसत आहेत, ही पिल्लं जन्माला आली, बाहेर आली की ही पोळं निघून जाईल इथून.